लहान मुलांना चष्मा नंबर आहे, लहान जी मुलं आहेत त्यांना चष्मा नंबर आहे की नाही कसा ओळखावा?
घरी बसल्यासुद्धा आपण हे ओळखू शकतो की आपल्याला चष्म्याचा नंबर आहे की नाही.
हम्म.
आपला स्ट्रॉंग डोळा कसा ओळखावा, त्याच्यासाठी एक खूप छोटासा प्रयोग आहे.
हम्म. घरी पण बसून आपण करू शकतो.
हां, अगदी घरी बसून सुद्धा आपण हे करू शकतोय.
हम्म. हम्म. आता मी बऱ्याच लोकांना बघतो, ते कायम कंटिन्युअस चष्मा वापरतात, मग त्याचा नंबर कमी होतो का चष्मा कंटिन्युअस वापरल्यावर? तर नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आज आपण एका वेगळ्या विषयावरती आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत आहे doctor Ajare, doctor eye specialist doctor Aniket Magdum. आणि आपण आज डोळ्याच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील ते आज आपण डॉक्टरकडून आपण आज प्रयत्न करणार आहोत, माहिती घेणार आहोत. सोप्या पद्धतीनं आज आपण जी माहिती जेवढी घेता येईल तेवढी आपण आज घेऊया.
नमस्कार, माझं नाव doctor Aniket Magdum, eye surgeon and retina specialist. आजऱ्यामध्ये साफल्य आय हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही रुग्णसेवा करत आहोत आणि ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण डोळ्यांची सोप्या साध्या शब्दामध्ये मराठीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत की डोळे काम कसे करतात, चष्म्याचा नंबर म्हणजे काय, मोतीबिंदू काय, त्याचं ऑपरेशन कसं असतं, याचा प्रयत्न आम्ही करू आणि या माहितीचा तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये फायदा होईल अशी मी अपेक्षा करतो.
ठीक आहे, आपण काही प्रश्न विचारणार आहोत डॉक्टरांना आणि जे आपल्या डे टू डे लाईफमध्ये जे प्रश्न आपल्याला आढळतात ते आपण डॉक्टरांना विचारू. तर पहिला प्रश्न असा आहे की आपला जो डोळा आहे तो कसा काम करतो? पहिला प्रश्न आपला आहे की डोळा तो आपला आहे तो कसा काम करतो?
डोळा जो आहे हा एका कॅमेऱ्यासारखा काम करतो असं म्हणायला हरकत नाही.
ओके.
कॅमेऱ्यामध्ये जशी लेन्स असते, शटर असते, कॅमेऱ्याची बॅटरी किंवा एक इलेक्ट्रिक कनेक्शन असते, त्या प्रकारे डोळ्याचे पण छोटे छोटे पार्ट आहेत. जसा कॅमेऱ्याचे सगळे पार्ट एकाच वेळी व्यवस्थित काम करत असेल त्यावेळी एक चांगला फोटो निघतो, त्याप्रमाणे ज्यावेळी डोळ्याचे जे छोटे छोटे पार्ट आहेत हे ज्यावेळी पूर्ण सगळेच्या सगळे पार्ट व्यवस्थित काम करत असेल त्यावेळी आपली नजर चांगली बनते. तर डोळ्याचा जो समोरचा पार्ट आहे ज्याला आपण कॉर्निया किंवा बुबुळ म्हणतोय, त्याच्या पाठीमागं शटरचं काम जे आहे हा आयरिस नावाचा प्रकार किंवा काळी बाहुली म्हणतोय आपण त्याला. ही नैसर्गिक लेन्स जी नॉर्मली क्लिअर असते, डोळ्याचा हा गुलाबी कलरचा दिसणारा डोळ्याचा पाठीमागचा पडदा आणि ही पिवळ्या कलरमध्ये दिसणारी डोळ्याची पाठीमागची नस जी मागे मेंदूशी कनेक्टेड असते. आणि ज्यावेळी डोळ्याचे हे छोटे छोटे पार्ट व्यवस्थित काम करतील त्यावेळी आपली नजर बनत असते आणि अशा प्रकारेच डोळा काम करतो.
ओके, काम करतो.
इकडून येणारे नजरेचे किरण जे आहे हे बुबुळा थ्रू, नैसर्गिक लेन्स थ्रू दृष्टीपटलावर पडत असतात आणि तिथून मेंदूला सिग्नल जाऊन तिथून आपली नजर बनत असते.
ओके. तर आपला दुसरा प्रश्न असा आहे की दोन्ही डोळ्यांना, म्हणजे आपले दोन डोळे आहेत त्यांना समान नंबर असतो का?
दोन्ही डोळ्यांना समान नंबर असू पण शकतो आणि नसू पण शकतो.
नसू पण शकतो. ओके.
बहुतांशी दोन्ही डोळ्यांचा चष्म्याचा नंबर सारखा नसतो. जसे आपले हात आहेत, आता आपले हात दोन्ही दिसायला सारखे आहेत, त्यांची रचना सारखी आहे, पण ते सारखे काम करत नाही.
बरोबर.
काही लोकांचा उजवा हात जास्त स्किलफुल आहे आणि डावा हात कमी स्किलफुल आहे.
स्ट्रॉंग.
त्याप्रमाणे डोळ्यांमध्ये सुद्धा डावं उजवं असते.
बरोबर.
एखाद्याचा डावा डोळा जास्त स्ट्रॉंग असू शकतो, एखाद्याचा उजवा डोळा जास्त स्ट्रॉंग असू शकतो.
उजवा डोळा स्ट्रॉंग.
आणि ज्याला स्ट्रॉंग डोळा जो आहे त्याच्यामध्ये नजरेची नंबराची कमी नंबर येऊ शकतो आणि वीक डोळ्यामध्ये चष्म्याचा नंबर जादा येऊ शकतो. आणि चष्म्याचा नंबर देऊन आपल्याला तो बॅलन्स करायचा आहे आणि दोन्ही डोळ्यांची नजर जी आहे ही वेगवेगळी आणि एकत्रसुद्धा पूर्ण असली पाहिजे, असा आपला त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आता ज्यावेळी आपल्याला कोणी म्हणेल की आपला स्ट्रॉंग डोळा कसा ओळखावा, त्याच्यासाठी एक खूप छोटासा प्रयोग आहे, मी तुम्हाला इथं सुद्धा समजावून देऊ शकतो.
Okay okay.
समजा आपण एखादा कागद घेतला, हां, अगदी घरी बसून सुद्धा आपण हे करू शकतोय.
हे घरी पण बसून आपण करू शकतो.
तर समजा आपण हा कागद जर मी घेतला आणि ह्याचा रोल बनवला आणि मी तुम्हाला म्हटलं की ह्या रोलमधून तुम्ही दूरची गोष्ट बघण्याचा प्रयत्न करा.
बघण्याचा प्रयत्न करा.
ज्यावेळी तुम्ही ही दूरची गोष्ट बघण्याचा प्रयत्न करता, आता तुम्ही ज्या अर्थी तुम्ही उजव्या डोळ्यासमोर तो रोल पकडला त्या अर्थी तुमचा उजवा डोळा स्ट्रॉंग आहे.
उजव्या डोळ्याला लावला. स्ट्रॉंग आहे, बरोबर.
ज्यावेळी मी हा रोल माझ्या हातात तुम्ही द्याल आणि तुम्ही बघाल त्यावेळी मी डाव्या डोळ्यासमोर पकडतो, कारण की माझा डावा डोळा स्ट्रॉंग आहे.
हां. डाव्या सोड. डावा स्ट्रॉंग आहे.
आता मी कोणत्याही हातामध्ये तुमचा हा कागद दिला तरी तुम्ही नेहमी त्या उजव्या डोळ्यासमोरच लावणार आहे.
तुम्ही त्याच डोळ्याला लावणार. हां, कारण की तुम्हाला स्ट्रॉंग आहे.
याचा अर्थ हां, जसं हातामध्ये डावं उजवं असते तसंच डोळ्यामध्ये हे डावं उजवं आहे.
हां. ओके.
आणि म्हणूनच दोन्ही डोळ्यांचा नंबर हा वेगवेगळा असू शकतो. जो स्ट्रॉंगर I असेल त्याचा छोटा नंबर असेल, जो विकर I असेल त्याचा मोठा नंबर असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ओके ओके. तर आपला पुढचा प्रश्न आहे की आपल्या चष्म्याचा नंबर आहे हा आपण स्वतः तपासू शकतो का?
हां, घरी बसल्यासुद्धा आपण हे ओळखू शकतो की आपल्याला चष्म्याचा नंबर आहे की नाही. त्याच्यासाठी पण एक छोटा प्रयोग आहे जो तुम्ही घरी कोणीही एकदम कमी साधनांसहित करू शकता. आपल्याला करायचं हे आहे की आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे, बरोबर, आणि पेपराने पेनाच्या टोकाने त्या पेपराला एक छोटासा होल पाडायचा आहे.
ओके. हम्म.
ठीक आहे. तर तुम्ही घरामध्ये एका ठराविक अंतरावर एखाद्या कॅलेंडर समोर बसा.
हम्म.
कॅलेंडरवर जो एखादा छोटासा शब्द तुम्हाला पुसट दिसत आहे त्या शब्दाकडं तुम्ही पहिल्यांदा स्ट्रेट बघा, तो तुम्हाला पुसट दिसेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळी तुम्ही ह्या कागदानं बनवलेल्या होलमधून तो बघण्याचा प्रयत्न करता त्यावेळी तो शब्द तुम्हाला अजून क्लिअर दिसायला सुरू होईल.
प्रयत्न. ओके.
आणि हे ह्याला आपल्याला मेडिकल लँग्वेजमध्ये आम्ही याला पिनहोल इफेक्ट म्हणतो.
हम्म.
आणि ज्या अर्थी तुम्हाला ह्या छोट्या छिद्रातून तो शब्द क्लिअर दिसत आहे आणि असा बघता तुम्हाला तो क्लिअर दिसत नाही आहे, याचा अर्थ तुम्हाला चष्म्याचा नंबर असण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे.
आणि जर तुम्हाला असं जाणवलं तर एकदा डोळ्याच्या डॉक्टरांकडे जाऊन चष्म्याच्या नंबराची तपासणी करून घ्यायला हरकत नाही.
हम्म. तपासून आहे की नाही बरोबर. दुसरा प्रश्न असा आहे की लहान मुलांना चष्मा नंबर आहे, लहान जी मुलं आहेत त्यांना चष्मा नंबर आहे की नाही कसा ओळखावा?
ह्या बाबतीमध्ये एक विरोधाभास मला कायम अनुभवायला भेटतो की पालक माझ्याकडे येतात आणि म्हणतात की आमचा मुलगा टीव्हीच्या खूप जवळ जाऊन चष्मा कार्टून बघतो किंवा TV बघतो, तर त्याचा चष्म्याचा नंबर वाढेल काय?
टीव्ही बघतो. हम्म. हम्म.
तर हे थोडंसं उलटं आहे. तुमचा मुलगा टीव्हीच्या खूप जवळ जाऊन TV बघतोय म्हणून त्याचा चष्म्याचा नंबर वाढणार नाही आहे, तर त्याला ऑलरेडी चष्म्याचा नंबर आहे म्हणून त्याला खूप जवळ जाऊन TV बघण्याची गरज पडत आहे.
हम्म. ओके. हम्म.
आणि हे एक प्रकारे लक्षण पण आहे.
हम्म.
ज्यावेळी तुमचा मुलगा किंवा मुलगी बोर्डावर लिहिलेली अक्षरे म्हणा किंवा TV म्हणा खूप जवळ जाऊन बघतात, त्यावेळी त्यांना चष्म्याचा नंबर असण्याची शक्यता खूप जास्त असू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरं एक असं आहे की दूरच्या गोष्टी जर ती लहान मुलं खूप बारीक डोळे किंवा डोळ्यावर ताण देऊन बघण्याचा प्रयत्न करत असतील तर ते पण एक लक्षण आहे की मुलांना चष्म्याचा नंबर असू शकतो.
बघ. हम्म. शकतो.
अशा वेळी मुलांना डोळ्यांच्या डॉक्टरांकडे नेऊन चष्म्याचा नंबर चेक करायला हरकत नाही.
नाही आलं पाहिजे. ओके. घरात बसूनच ते आपल्याला कळतं की नंबर आहे की नाही.
हां, हे छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या ऑब्झर्व करून तुम्ही ठरवू शकता की नजराची तपासणी व्हावी की नाही.
छोट्या मुलांना ऑब्झर्व करून हां ठरवू शकतो. बरोबर. दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या प्रेक्षकांना डोळ्याचा नंबर हा सोप्या भाषेत कसा समजावून सांगता येईल?
अच्छा,
ओके.
ज्यावेळी तुम्ही चष्म्याच्या तपासणीसाठी जाता त्यावेळी कार्डवर तुमचा चष्म्याचा नंबर आम्ही लिहून देत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर चष्म्याचा नंबर जो आहे हा बहुतांशी हा अशा प्रकारे लिहिला जातो आहे, बरोबर.
हम्म. हम्म.
तर चष्म्याच्या नंबरामध्ये हे असे काही आकड्यांमध्ये चष्म्याचा नंबर लिहिला जातो आहे.
गेल्या गेल्या आपल्याला हे डिस्प्ले दिसतो डॉक्टरांसमोर, right?
Yes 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 yes. तर शक्यतो जिथं उजव्या डोळ्याचा चष्म्याचा नंबर लिहिलेला आहे तिथं आर लिहिलेला असेल, जिथं डाव्या डोळ्याचा चष्म्याचा नंबर आहे तिथं एल लिहिलेला असेल. काही वेळा हे लिहिलं जात नाही. त्यावेळी एक असा प्रोटोकॉल आहे की वरचा जो नंबर आहे हा उजव्या डोळ्याचा असतो आहे आणि खालचा जो नंबर आहे हा डाव्या डोळ्याचा असतो आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला एक नंबर आहे, समोर एक नंबर आहे आणि त्याला आपण क्रॉस करून समोर एक त्याचा ॲक्सिस नंबर लिहिलेला आहे. तर हा जो पहिला चष्म्याचा नंबर आहे याला आपण स्पेरिकल नंबर म्हणतो आहे. स्पेरिकल नंबर जो आहे हा डोळ्याची जी आतल्या आत जी लांबी आहे त्याच्यावरून हा ठरत असतो आहे.
हां.
तर चष्म्याचा जो स्पेरिकल नंबर आहे हा डोळ्याच्या आतल्या आत लांबीवरून ठरत असतो आहे. ज्यांच्या डोळ्याची आतल्या आत लांबी ही नॉर्मलपेक्षा जास्त आहे त्यांना मायनसचा नंबर असण्याची शक्यता आहे आणि ज्यांचा डोळा जितका मोठा तितका मोठा मायनसचा नंबर त्यांना असू शकतो आहे. आणि ज्यांच्या डोळ्यांची आतल्या आत लांबी रेग्युलरपेक्षा छोटी आहे त्यांना प्लसचा नंबर असण्याची शक्यता जास्त असते. तर हा जो नंबर आहे हा ह्याच्याशी निगडीत आहे. आणि पुढचा जो नंबर आहे ह्याला आपण सिलेंड्रिकल नंबर म्हणतोय. सिलेंड्रिकल नंबरला हा एक पर्टिक्युलर ॲक्सिस असतोय आणि सिलेंड्रिकल नंबर जो आहे हा डोळ्याच्या बुबुळाच्या शेपवरून ठरत असतो. बुबुळाचं जे शेप आहे हा पाहिल्यानंतर आपल्याला गोलाकार दिसतो खरा, पण हा नेहमीच तितका गोल असतो असा नाही. काही ठिकाणी तो जास्त उतार ज्या त्याला असू शकतो, काही ठिकाणी तो जास्त सपाट असू शकतो, त्यामुळे त्याच्यामुळे चष्म्याचा जो नंबर येतो त्याला आपण सिलेंड्रिकल नंबर म्हणतो. तर हा उजव्या डोळ्याचा स्पेरिकल नंबर आणि त्याच डोळ्याचा सिलेंड्रिकल नंबर, हा डाव्या डोळ्याचा स्पेरिकल नंबर आणि हा डाव्या डोळ्याचा सिलेंड्रिकल नंबर. कोणाच्याही चष्म्याच्या नंबरामध्ये हे दोन्ही नंबर असू शकतात, त्यापैकी एक असू शकतो, एक नसू शकतो.
हं. एक नसू शकतो.
एखाद्याला स्पेरिकल असावा, सिलेंड्रिकल नसावा, किंवा एखाद्याला सिलेंड्रिकल फक्त असावा, स्पेरिकल असावा, हे कुठल्याही केसमध्ये कसंही असू शकतं.
हं. नसावा.
आणि खाली जे आपण लिहिलेलं आहे ॲडिशन, ॲडिशन म्हणजे चष्म्याचा जवळचा नंबर.
हं.
चष्म्याचा जवळचा नंबर जो आहे तो वयाप्रमाणे लागत असतो. शक्यतो 40व्या वर्षाच्या पुढं ज्यावेळी व्यक्ती जाते त्यावेळी त्यांना जवळचा चष्म्याचा नंबर लागतो, कारण की 40व्या वर्षानंतर डोळ्यांची जवळचं वस्तू बघण्याची किंवा 1.5 ते 2 फुटाच्या आतली जी वस्तू बघण्याची जी क्षमता आहे ती हळूहळू कमी होत जाते.
हं. हं.
त्यामुळं नंबराच्या साहाय्यानं आपल्याला ती नजर मिळवता येते आणि हा जो नंबर आहे हा शक्यतो 40 वयाच्या पुढं लोकांना लागतो.
ठीक आहे. आपण आता जाणून घेऊया की चष्मा एकाच प्रकारचा असतो का? याचा फरक प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
चष्म्याचे मुख्यतः आता जसं 40 वयाच्या आधी मी तुम्हाला मगाशी सांगितले की जवळचा चष्म्याचा नंबर नसतोय, बरोबर.
हं. हं. हं.
तर अशा चष्म्यांना आपण सिंगल विजन चष्मे म्हणतोय, ज्याच्यामध्ये फक्त दूरचा बघण्यासाठी चष्म्याचा नंबर दिलेला असतोय आणि जवळच्या बघण्यासाठी त्याच्यामध्ये प्रोव्हिजन नसते.
हं. ओके.
शक्यतो 40 वयाच्या अलीकडे हा चष्म्याचा नंबर असतोय.
हं. हं.
पण जशी व्यक्तीचे वय जे आहे हे 40 क्रॉस करते त्याच्यानंतर चष्म्याचा जवळचा नंबर लागायला सुरुवात होते.
हं. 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 हं.
+1 पासून याची सुरुवात होते आणि प्रत्येक 1.5 ते 2 वर्षांनी हा नंबर हळूहळू वाढत जातो.
हं. वाढवतो.
अगदी वयाच्या 55व्या ते 58व्या वर्षापर्यंत हा नंबर वाढतो. 2.5 ते 2.75चा नंबर तो वाढू शकतो. मग ज्यावेळी आपण एखादा चष्मा घेतो, जसा हा चष्मा आहे, तर डोळ्यांचा जो चष्म्याचा नंबर असतोय हा जवळचा नंबर हा खालच्या भागामध्ये असतोय आणि जो चष्म्याचा दूरचा नंबर आहे हा वरच्या भागामध्ये असतो.
हां. हं. हं.
ह्याचं असण्याचं कारण असं आहे की ज्यावेळी आपण चष्मा घालून दूरची वस्तू बघतो त्यावेळी आपण डोळ्याच्या ह्या भागातून दूरची वस्तू बघत असतो, त्यामुळं दूरचा नंबर ह्या भागामध्ये लावावा लागतो. आणि एखादी वस्तू आपण जवळ पकडतोय किंवा एखादं पुस्तक वाचतोय किंवा मोबाईल पकडतोय तेव्हा आपण ह्या लेवलवर पकडलेला असतो, त्यामुळं डोळ्याचा जवळचा नंबर जो आहे ह्या लेवलवर असतो.
हं. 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 बरोबर.
ज्या चष्म्यामध्ये तुम्ही दूरचा आणि जवळचा दोन्ही नंबर दिलेले आहे त्याच्यामध्ये आणखी दोन प्रकार आहे. म्हणजे ग्रॉसली एक जो चष्म्याचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये आपण बायफोकल म्हणतोय. आपल्या घरी जे आजी आजोबा आहेत त्यांचा चष्मा आपण बघितला असेल तर आपण पकडून पाहतो त्यावेळी आपल्याला इथे एक पार्टिशन लाईन दिसते, तर त्याला आपण बायफोकल चष्मे म्हणतो.
हं. हं. होय. बरोबर.
बायफोकल चष्मा म्हणजे याच्यामध्ये फक्त जवळचा आणि दूरचा नंबर आहे. आणि जे आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने चष्मे बनवले जातात त्यांना आपण प्रोग्रेसिव्ह चष्मा म्हणतोय.
हं.
प्रोग्रेसिव्ह चष्म्याची खासियत ही आहे की त्याच्यामध्ये अशी पार्टिशन लाईन नसते, त्याच्यामध्ये दूरचा नंबर आणि जवळचा नंबर हे एकमेकांमध्ये मर्ज केलेले असतात, त्यामुळं दोन वेगवेगळ्या काचा आपल्याला दिसत नाहीत.
हं. एकाच मर्ज केलं. ओके. हं.
ह्या चष्म्यांचा फायदा हा आहे की बायफोकल चष्म्यामध्ये फक्त जवळची आणि दूरची ह्या नजरेची प्रोव्हिजन असते, तर प्रोग्रेसिव्ह चष्म्यामध्ये जवळची, मधली म्हणजे इंटरमिजिएट डिस्टन्स आणि डिस्टन्स विजन म्हणजे दूरच्या नजरेची प्रोव्हिजन असते.
हं. हं. हं.
प्रोग्रेसिव्ह चष्मे बायफोकल चष्म्याच्या तुलनेमध्ये वापरण्यासाठी जास्त कन्व्हिनियंट, सोपे आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे आपण म्हणू शकतो.
तर आपण दुसरा प्रश्न जाणून घेऊ. काही लोकांना चष्मा कायम वापरता येईलच असे नाही, बरोबर ना? मग त्यासाठी काही इतर पर्याय आहेत का?
कसं आहे की सध्या असे बरेचसे प्रोफेशन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही चष्मा कायम वापरू शकत नाही.
हं.
आता उदाहरणच द्यायचं झालं तर क्रिकेटर लोक जे आहेत त्यांना धावपळ करावी लागते, उड्या माराव्या लागतात, त्यावेळी चष्मा डोळ्याला असताना ते थोडंसं गैरसोयीचं होऊन जाईल, कारण की चष्मा सांभाळून त्यांना ते करता येणार नाही.
हं. हं. बरोबर. हं.
आणि फक्त स्पोर्ट्समध्येच असं नाही, पण काही डे टू डे लाईफचे जे जॉब आहेत, जसं आता डिलिव्हरी बॉयचा जॉब आहे किंवा आपले मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ज्यांना गाडीवरून फिरावं लागतं, सारखं हेल्मेट घालावं लागतं, काढावं लागतं, पावसात भिजावं लागतं, मग अशा लोकांना चष्मा काढणे घालणे हे थोडंसं गैरसोयीचं होऊन जातं आहे.
हं. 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 प्रवास करावा लागतो. हं. हं. हं.
मग अशा लोकांसाठी चष्म्याचाच उद्देश पूर्ण करणाऱ्या असे काही बाकीचे पर्याय पण आहेत.
हं.
त्याचा एक अजून एक पर्याय असं सांगता येईल की contact lenses.
Okay.
Contact lenses हे एक प्रकारचे चष्मेच आहेत, बरोबर.
हं. हं.
तर चष्म्याचा जसा नंबर असतो तसा कॉन्टॅक्ट लेन्सला पण नंबर असतो.
नंबर असतो.
कॉन्टॅक्ट लेन्स तुम्ही डोळ्याच्या बुबुळावर सेट करू शकताय आणि त्याच्यानं सुद्धा तितकीच चांगली नजर येते जितकी चष्म्यानं चांगली येऊ शकते.
हं. चष्मा.
आणि दुसरा आणखी एक पर्याय आहे ज्याला आपण लॅसिक म्हणतो, काही लोक त्यांना लेझर सर्जरी पण म्हणतात.
हं. ओके.
लॅसिक सर्जरी जी आहे ती बुबुळ म्हणजे डोळ्याचा जो समोरचा पार्ट आहे कॉर्निया ह्या भागावरही केली जाते.
हं. हं.
लॅसिक सर्जरीमध्ये लेझरच्या माध्यमातून समोरचा जो कॉर्निया आहे त्याची जाडी जी आहे ही ॲडजस्ट अशा प्रकारे केली जाते की चष्म्याचा नंबर निघून जाईल आणि लॅसिक सर्जरीच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही चष्म्यापासून स्वतःची सुटका करून घेऊ शकताय.
करून ओके.
ह्याच्यापेक्षा पण खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी सध्या अवेलेबल आहे. एक प्रकार असा आलेला आहे ICL नावाने. ICL जे आहे ते मोतीबिंदूसारखंच ऑपरेशन आहे ज्याच्यामध्ये डोळ्याच्या आतमध्ये लेन्स लावली जाते, पण ही लेन्स लावत असताना डोळ्याची जी नैसर्गिक लेन्स आहे ती काढली जात नाही.
हं. हं. हं.
ती लेन्स तिथंच राहून त्याच्या वरच्या भागामध्ये सल्कस नावाची ज्या जागा असतो त्या सल्कस नावाच्या जागेमध्ये ही ICL lens place केली जाते आणि ICL लेन्सचा वापर करून सुद्धा आपण खूप मोठा चष्म्याचा नंबर हा टाळू शकतोय आणि चष्म्याशिवाय सुद्धा आपण आपलं आयुष्य आरामात आणि आनंदानं व्यतीत करू शकतोय.
हं. टाळू शकतो. ओके.
कॉन्टॅक्ट लेन्स मी सांगितलं तुम्हाला.
हं,
कॉन्टॅक्ट लेन्समध्ये पण दोन प्रकार आहेत.
हं,
एक लेन्स आहे ती ज्याला आपण डेली डिस्पोजेबल म्हणतो.
हं.
डेली डिस्पोजेबल ह्या मोठ्या क्वांटिटीमध्ये येतात आणि ह्या लेन्सेस ज्या आहे ह्या यूज अँड थ्रो टाईपमध्ये असतात. तुम्ही मॉर्निंगला वापरा, संध्याकाळपर्यंत ठेवा, संध्याकाळी काढून टाका, दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसरी लेन्स वापरायची आहे.
ओके. समजा. हं. ओके.
आणि त्याच्यातला जो दुसरा प्रकार आहे ते रियुजेबल कॉन्टॅक्ट लेन्स, त्यांची थोडी जास्त केअर घ्यावी लागते, कारण की कॉन्टॅक्ट लेन्समध्ये जर इन्फेक्शन असेल तेच इन्फेक्शन आपण डोळ्याला पोचवतो कॉन्टॅक्ट लेन्स लावून, आणि त्याच्यामुळे डोळ्यामध्ये अल्सर होणे किंवा डोळ्याच्या समोरच्या बुबुळावर ओरखडे पडणे हे सगळे प्रकार होऊ शकतो.
रियूज. हां. बरोबर, बरोबर, बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे त्यांची जर व्यवस्थित केअर कोणी घेऊ शकत असेल, त्यांची स्वच्छता ठेवू शकत असेल, केअरफुली त्यांना लावू शकत असेल, केअरफुली काढून परत स्टोअर करू शकत असेल, तर असे लोक रियुजेबल कॉन्टॅक्ट लेन्ससुद्धा आपल्या दैनंदिन कामामध्ये वापरू शकतात.
हं, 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 हं. ओके. कारण की मी पाहिले आता काही लोक लेन्स यूज करतात आपल्या जे डोळ्यांचा रंग वगैरे चेंज करायला जे मॉडेल लोक यूज करतात. मी आता माझे काही लोक, काही मित्र आहेत, त्यांचे जे लेन्स ते वापरत होते आणि ते वापरता वापरता त्यांना ते दुखापत आतल्यात झाली, इन्फेक्शन वगैरे झाले. मग ते कशामुळं होतं ते इन्फेक्शन वगैरे ते जे होतं डोळ्याला, ते लेन्स घालतात ते, त्याच्यामुळे कसं काय इन्फेक्शन त्यांना होऊ शकतं?
आता काही मेकअप आर्टिस्ट कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरतात डोळ्यांचा कलर चेंज करण्यासाठी, पण त्या ज्या लेन्स असतात त्यांचं स्टोरेज जे आहे ते इतकं केअरफुली केलेलं नसते.
चेंज करायला, राईट. हां,
त्यांना एक पर्टिक्युलर लिक्विडमध्ये तुम्हाला सबमर्ज करून ठेवावं लागतं आहे, त्यांची केअर घ्यावी लागते, त्याच्यावर धूळ पडू देऊ चालत नाही.
हां, हां. हं,
पण तितकीशी केअर त्या लोकांकडून घेतली जात नाही आणि त्या लेन्सवर इन्फेक्शन येतं किंवा एक लेन्स वेगवेगळ्या क्लायंटला सुद्धा वापरली जाते.
हं. ओके.
मग त्याच्यामुळे इन्फेक्शन ट्रान्सफर होणे आणि डोळ्यामध्ये इन्फेक्शन पसरणे हे सहज शक्य आहे.
हं,
आणि ज्या आपण नंबरच्या कॉन्टॅक्ट लेन्सेस ज्या वापरतो त्याच्यामध्ये स्टरिलिटी जास्त चांगल्यानं मेंटेन केली जाते, जास्त चांगल्या टेक्नॉलॉजीनं आणि केअरफुली त्या बनवल्या जातात आणि त्यांचे वापरायचं ट्रेनिंगसुद्धा आम्ही ॲडिशनली पेशंटना देत असतो.
हं. ओके. हं,
त्यामुळे त्याच्यामध्ये इन्फेक्शनचा धोका कमी आहे. पण ज्या बाहेर कलर बदलण्यासाठी किंवा जे मेकअप आर्टिस्ट जे वापरतात त्या लेन्सेस थोड्याशा त्रासदायक ठरू शकतात डोळ्यासाठी.
हं. Okay, okay, okay. आता मी बऱ्याच लोकांना बघतो, ते कायम कंटिन्युअस चष्मा वापरतात. मग त्याचा नंबर कमी होतो का चष्मा कंटिन्युअस वापरल्यानंतर? की तो नंबर तसा त्यांना कॉन्स्टंट आयुष्यभर राहतो?
नाही, हे बघा, हे एक प्रकारे गैरसमज आहे की रेग्युलर चष्म्याचा वापर केल्यानं चष्म्याचा नंबर कमी होतो.
कमी होतो. ओके.
चष्म्याचा उद्देश हा चष्म्याचा नंबर कमी करणं हा नाही आहे.
हं.
चष्म्याचा उद्देश हा डोळ्याची नजर राखून ठेवणं हा आहे.
ओके.
लहान मुलांना ज्यावेळी चष्मा लागतो आणि जशी जशी त्यांची वय वाढत जातं तसं तसं त्यांची उंची पण वाढते. उंचीबरोबर डोळ्यांचे डायमेन्शन पण थोडे चेंज होत असतात.
चेंज होतो.
त्यामुळे डोळ्याच्या नंबरामध्ये फ्लक्च्युएशन जे आहे ते आपल्याला वयाच्या 20व्या 21व्या वर्षापर्यंत दिसतात.
हं,
आणि त्याच्यानंतर एकदा मॅक्झिमम हाईट एखाद्यानं अचीव केली की त्यानंतर डोळ्यांच्या डायमेन्शनमध्ये पण विशेष असे काही फरक होत नाही.
हं,
त्यामुळं त्यानंतर चष्म्याचा नंबर पण फ्लक्च्युएट होत नाही, बरोबर?
बरोबर.
तर सध्या तरी चष्म्याचा उद्देश हा आपली नजर 100% राखून ठेवणे हाच आहे. कारण की असं होऊ शकतं की एखाद्याला चष्म्याचा मोठा नंबर आहे आणि त्यानं तो नंबर वापरला नाही, तर एक ब्रेनची अशी एक इमॅजिनेशन बनते की हीच आपली मॅक्झिमम नजर आहे आणि ह्याच्यापेक्षा आपल्या नजरेमध्ये सुधारणा होत नाही.
नाही बरोबर.
मग अशा पेशंटना नंतर आपण नंबर द्यायचा जरी प्रयत्न केला तरी आपण म्हणावे तितकी सुधारणा चष्म्यामध्ये आणू शकत नाही.
शकत नाही.
म्हणजे एक प्रकारे उदाहरणच द्यायचं झालं तर समजा मी माझा हात स्वतःच्या शरीराला असं बांधून ठेवला 2-3 महिने आणि मी तो सोडलाच नाही आणि त्यानंतर मी सोडून त्याच्याने काम करण्याचा प्रयत्न केला तर माझा तो हात थोडा लुळा पडल्यासारखा होईल, तो तितक्या इफिशियंटली ते काम करू शकणार नाही.
बरोबर बरोबर. काम करणार नाही.
तसंच डोळ्याचं होतं, जर डोळ्याची नजर जी आहे ती पूर्ण क्षमतेने वापरली गेली नाही तर कालांतराने डोळासुद्धा आळशी होतोय आणि चष्म्याचा नंबर देऊन पण म्हणावी तितकी सुधारणा नजरेमध्ये होत नाही. त्यामुळं हे ॲडवायझेबल आहे की ज्यांना चष्म्याचा बऱ्यापैकी नंबर आहे त्यांनी शक्य तितक्या वेळा चष्मा हा वापरलेला बरा.
वापर. आता आपल्या या कॉम्प्युटरच्या जगात, बरोबर आहे, सगळे आपल्या IT वगैरे लॅपटॉपवरती सगळी छोटी मुलं जरी स्कूलमध्ये लॅपटॉपचा यूज करतात आणि बरेच आता कोरोनानंतर जास्त टेक्नॉलॉजीचा यूज झालेला आहे. जी लोक लॅपटॉप आणि मोबाईलचा जी लोक जास्त यूज करतात त्यांना विशेष काळजी घेण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
सध्याच्या काळामध्ये स्क्रीनचा वापर हा वाढलेला आहे हे आपल्याला मान्य करावंच लागेल.
होय.
कारण की कोविडच्या आधी आपली जी शिक्षण पद्धती होती ती पारंपरिक होती, क्लासरूम टीचिंग असायचं आणि फळ्यावरच सगळ्या गोष्टी शिकवल्या जायच्या. पण कोविडनंतर ऑनलाईन टीचिंग किंवा online notes, online lecture, online test सगळं ऑनलाईन झालेलं आहे.
झालेला आहे, बरोबर.
आणि आमचे काही मित्र आहेत जे इंजिनियर आहेत, त्यांना कम्प्युटरवर काम असतं. बाकीच्या पण बऱ्याच प्रोफेशनमध्ये सगळी कामं कम्प्युटरवर आलेली आहेत. म्हणजे अशा लोकांना मी ओळखतो की अगदी 10-10, 12-12 तास दिवसाचं स्क्रीनसमोर ते बसलेले असतात.
काम करतात.
मग ज्यांना इतका जास्त स्क्रीन यूज करावी लागते, आता ह्याचा स्क्रीनचा वापर कमी केल्यानं ह्या त्याच्यावरून होणाऱ्या दुष्परिणामापासून आपण वाचू शकतो, पण तो त्यांच्या कामाचा पार्ट आहे का किंवा तो त्यांच्या अभ्यासाचा पार्ट आहे, अशा लोकांना आपण म्हणू नाही शकत की तुम्ही स्क्रीनचा वापर कमी करा.
बरोबर. कमी करा.
त्यावेळी मी त्यांना असं सुचवेन की भलेही आपण स्क्रीनचा वापर कमी करू नाही शकलो तरी काही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आहेत ज्या दैनंदिन जीवनामध्ये काही बदल आपण असे करू शकतोय की ज्याच्यातून डोळ्यावर जो लाँग टर्ममध्ये स्क्रीनचा दुष्परिणाम होणार आहे तो होणार नाही. ह्याच्यामध्ये आपण ह्या गोष्टी करू शकतो की जे कोणतं तुमचं गॅजेट आहे, भले ते तुमचं लॅपटॉप असू दे, मोबाईल असू दे, टॅबलेट असू दे, त्याची ब्राईटनेस जी आहे ती मिनिमम पॉसिबल ठेवायची आहे तुम्हाला.
मोबाईल असू दे.
किंवा तुम्ही हे पण करू शकता की ऑटो ब्राईटनेस तुम्ही त्याची सेट करून ठेवू शकता.
लावू शकतो.
ऑटो ब्राईटनेस म्हणजे जसं तुमचं सराउंडिंगची ब्राईटनेस आहे त्याप्रमाणे स्क्रीनची ब्राईटनेस ॲडजस्ट होते. मोबाईलमध्ये आजकाल नाईट मोड किंवा I comfort मोड नावाचं फंक्शन असतंय, ते सगळ्यांनी त्या मोबाईलमध्ये ते फंक्शन कायम ऑन ठेवायचं आहे.
आले बरोबर.
तिसरी गोष्ट आपण असं करू शकतो की अंधारामध्ये स्क्रीन नाही वापरायची. ज्यावेळी तुम्ही स्क्रीन वापरत आहात, संध्याकाळचं तुमचं काम चाललंय किंवा मीटिंग्ज आहेत, त्यावेळी तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये एखादा लाईट चालू ठेवलेला बरा असतो.
ओके. चालू ठेवायला पाहिजे. ओके.
आणखी आपण असं करू शकतो की पाण्याचा इंटेक तुम्हाला वाढवायचा आहे. पाणी पिणं
जास्त पाणी प्यायला पाहिजे.
हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, त्यामुळे पाणी पिणं हे सुद्धा आपण करू शकतोय. ज्यांना खूप जास्त स्क्रीन वापरावी लागते त्यांच्यासाठी एक रूल आहे ज्याला आपण 20-20-20 रूल म्हणतात. तो रूल असा सांगतो की you have to take break of 20 second after every 20 minute of screen work.
Okay.
म्हणजे ज्यावेळी तुम्हाला 2-2, 3-3, 4-4 तास कम्प्युटरवर बसून काम करायचं आहे, त्याच्या प्रत्येक 20 मिनिटानंतर 20 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आहे आणि 20 फुटापेक्षा दूर बघून तुम्हाला डोळ्यांचे ब्लिंकिंग करायचे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन गोष्टी केल्या.
ओके.
एक म्हणजे आपण 20 फुटापेक्षा दूर बघितलं आणि दुसरी गोष्ट केली आपण ब्लिंकिंग.
ब्लिंकिंग.
तर आपण 20 फुटापेक्षा दूर का बघतोय? कारण की डोळ्यांचं जे जवळ पाहण्याचं जे मेकॅनिझम आहे आणि डोळ्यांचं दूर पाहण्याचं जे मेकॅनिझम आहे हे वेगवेगळं आहे. ज्यावेळी आपण एखादी गोष्ट जवळ पाहतो त्यावेळी आपले डोळे कॉन्व्हर्ज होऊन त्या गोष्टीकडे बघतात, अकोमोडेट करतात त्या गोष्टीकडे बघण्यासाठी. आणि ज्यावेळी आपण दूरची एखादी गोष्ट बघतो त्यावेळी ती अलाइनमेंट अशी पॅरलल होऊन जाते. म्हणजेच जसं समजा आपण खूप वेळ बसल्यानंतर उभा राहतो किंवा खूप वेळ उभारल्यानंतर आपण बसतो, त्या प्रकारे डोळ्यांना पण आपल्याला आराम द्यायचा आहे.
बसतो. बरोबर.
खूप वेळ जवळचं काम केल्यानंतर आपल्याला दूर बघून डोळ्यांना आराम द्यायचा आहे. दुसरी गोष्ट आपण करतोय ब्लिंकिंग. ब्लिंकिंग आपण का करतो? ब्लिंकिंग हे डोळ्यांसाठी फायद्याचं आहे.
एक्सरसाइज सारखं.
ही गोष्ट आपण पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे, कारण की डोळ्यावर कायम एक पाण्याचा पदर असतो जो डोळ्याचा ओलावा टिकवून ठेवत असतो, त्याला टिअर फिल्म म्हणतात. ज्यावेळी आपण स्क्रीन वापरतो त्यावेळी अनावधानानं आपलं ब्लिंकिंग रेट आहे तो कमी होऊन जातो. ब्लिंकिंग रेट कमी झाल्यामुळं काय होतंय की डोळ्यावर जी टिअर फिल्म आहे ती मध्ये मध्ये ब्रेक होत राहते. जशी ती बनत राहिली पाहिजे परत तशी बनत नाही. मग अशा लोकांना दिवसाच्या शेवटी डोळ्यावर ताण येणे, स्ट्रेस येणे, डोळ्यातून पाणी येणे या गोष्टी जाणवतात.
पाणी येणे, बरोबर.
मग आपण इंटेन्शनली मुद्दामून ज्यावेळी ब्लिंकिंग करतो त्यावेळी डोळ्यावर जो पाण्याचा पदर आहे तो बनला राहतो आणि त्याच्यामुळे डोळ्यावर स्ट्रेस येत नाही, डोळ्याचा ओलावा मेंटेन राहतो आणि डोळ्यावरचा ताण कमी होतो.
ओके.
ह्या गोष्टी जर कोणी करू शकलं तर लाँग टर्ममध्ये स्क्रीनमुळे होणारे जे दुष्परिणाम आहे ते आपल्याला टाळता येतात. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय, ज्यांना स्क्रीनचं कंटिन्युअस काम आहे, ज्यांना दिवसाला 6 तास 8 तासापेक्षा जास्त स्क्रीन वापरावी लागते, त्यांच्यासाठी आपण ब्लू फिल्टरचे चष्मे ॲडवाईज करतो.
हं. हं. ओके.
भले एखाद्याला चष्म्याचा नंबर नसावा, पण त्यांना ब्लू कट चष्मा ह्यासाठी वापरला पाहिजे की स्क्रीनमधून येणारे जे हार्मफुल रेडिएशन आहे ते तिथं ब्लॉक झाले पाहिजे आणि लाँग टर्ममध्ये पाठीमागच्या पडद्याचं, डोळ्याच्या पाठीमागच्या पडद्याचं जे नुकसान होणार आहे किंवा डॅमेज होणार आहे ते झालं नाही पाहिजे.
नसला. हं. रेज. हं. रेड्यूस होईल. बरोबर.
ह्या उद्देशानं ते चष्मे वापरायला हरकत नाही.
Okay, okay. आता आपण डोळ्याची बऱ्यापैकी आपण माहिती घेतलेली आहे आणि प्रेक्षकांना आपण काय सांगाल की डोळ्यांसाठी, डोळे चांगले राहण्यासाठी आपण काय आहार घेऊ शकाल, म्हणजे ती माहिती आपण डॉक्टरांकडून थोडीफार घेऊ, ते सांगतील.
ज्यांना डोळ्यांचे आरोग्य चांगले ठेवायचे आहे, एकतर जर तुम्हाला चष्म्याचा नंबर असेल तर तो चष्म्याचा नंबर बनवून वापरणे आणि त्याचा कॉन्स्टंट यूज करणे हे महत्त्वाचं आहे.
हं. ओके.
त्याच्यामुळे आपण डोळ्यांची पूर्ण नजर ही राखून ठेवू शकतो.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे डोळ्यांची नजर राखून ठेवणे किंवा क्लिअर करणे हेच एवढं चष्म्याचा उद्देश नाही आहे.
हं.
चष्म्याचा उद्देश हा पण आहे की डोळ्यांचं प्रोटेक्शन.
हं.
कारण की आपण दैनंदिन धावपळीच्या काळामध्ये दरवेळी तुम्ही टू व्हीलरवर बसल्यावर हेल्मेट वापरालंच असं नाही, बरोबर.
हं. हं.
एखादा भुंगा किंवा एखादा मोठा किडा किंवा आणि एखाद्या टायरमधून उडालेला दगड तुमच्या डोळ्याला लागणे, डोळ्याला दुखापत होणे आणि खूप मोठं डॅमेज होणे, या सगळ्या गोष्टी सहज घडू शकतात.
डोळ्यात जाऊ शकतो. हं. बरोबर.
त्यामुळं डोळ्यासमोर एक प्रोटेक्शन राहावं, डोळ्यामध्ये धूळ जाऊ नये म्हणून पण चष्म्याचा वापर केला पाहिजे.
हं.
त्यानंतर आहारामध्ये पण अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण इन्क्लूड करून
हं. डाएटमध्ये इन्क्लूड करू शकतो.
ज्याच्यामध्ये आपण गाजर घेऊ शकतो, बीट घेऊ शकतो.
हं. हं.
ज्यांना नॉनव्हेज चालत असेल ते फिश खाऊ शकतात.
हं.
ग्रीन लिफी व्हेजिटेबल, हिरव्या पालेभाज्या, सगळ्या प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या तुम्ही आहारामध्ये समाविष्ट करू शकता.
हं. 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 हं.
आणि ड्रायफ्रूटमध्ये बदाम, अक्रोड ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी ह्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगल्या आहेत आणि ह्या गोष्टी आहारामध्ये समाविष्ट करून तुम्ही डोळ्यांची चांगली काळजी घेऊ शकता.
हं. उपयोगी आहे.
आणि ज्यांना स्क्रीनवर जास्त काम आहे त्यांच्यासाठी मी ब्लू कट चष्मा, पाण्याचं सेवन आणि स्क्रीन रिलेटेड जे काही ॲडजस्टमेंट सांगितलेले आहे ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवू शकता.
हं. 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 हं.
आणि कधी डोळ्यास दुखापत झाली किंवा डोळ्यामध्ये काही केमिकल गेलं, अनावधानानं डोळ्यामध्ये धूळ उडाली किंवा काही इजा झाली किंवा डोळ्यांना मुक्का मार मारला, तर ह्या बाबतीमध्ये आपण डोळ्यांकडे दुर्लक्ष करून घरी बसणं चुकीचं आहे.
हं. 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 योग्य नाही. हं.
ज्यावेळी तुम्हाला अशा प्रकारची इजा, दुखापत किंवा मार लागतोय त्यावेळी वेळीच डॉक्टरांना दाखवून ते जे डॅमेज आणखी वाढू शकतं त्याला अलीकडेच थांबवून आपण डोळ्यांची जी नजर आहे ती वाचवू शकतो आणि डोळ्यांना आपले सुरक्षित ठेवू शकतो.
हं. बरोबर. थांबून.
खूप चांगल्या पद्धतीने आपण आज माहिती घेतलेली आहे डोळ्यांबद्दल आणि आपण नेक्स्ट पॉडकास्टमध्ये मोतीबिंदूबद्दल रिलेटेड सगळी माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ इथं सेंड करू. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपल्याला पुढच्या नोटिफिकेशन येतील आणि नेक्स्ट पॉडकास्ट आपल्याला बघायला भेटेल. त्यामुळं धन्यवाद आणि डॉक्टरांचे पण आभार आपल्यासोबत जोडून राहिल्याबद्दल. आपण भेटू नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.